नमस्कार मित्रांनो, विन दोघातली तुटेना 19 ऑगस्ट भागामध्ये अधिराला पाहुणे बघायला येत असतात. त्यामुळे मलिका समरसोबत खूप गोड गोड वागते, कारण ते लोक अधिराला फक्त समरमुळे बघायला येणार असतात. त्यामुळे मलिका समरला खूप भाव देत असते. खरं तर समर तिला चांगलाच ओळखून असतो, पण तो इग्नोर करतो आणि म्हणतो, काकू मी निघालो आहे. अगं वाटेतच आहे. मलिका म्हणते, समर ते लोक आल्यानंतर तू त्यांच्या स्वागताला पाहिजे, कारण ते अधिराला बघायला फक्त तुझ्यामुळे येतात. समर म्हणतो, हो काकू मी आलोच. ते आता फोन ठेवते आणि कुच्चीत हसते. स्वानंदी सगळ्यांना घेऊन आश्रमात जाते आणि सगळ्यांना व्यवस्थित समजावते आणि म्हणते, तुम्ही अजिबात काळजी करू नका, मी पोलीस स्टेशनला जाते आणि तक्रार करते. ते आता बाहेर पडते तेवढे तिला रोहनचा फोन येतो. रोहन खूप खुश असतो आणि म्हणतो, प्रमोशन मिळवलं तुझ्या भावाने. हे ऐकून स्वानंदीला खूप आनंद होतो. ती त्याला म्हणते, कॉंग्रॅच्युलेशन्स. अरे पण ही गुड न्यूज तू आदिराला सांगितली का? रोहन म्हणतो, नाही ताई, सगळ्यात पहिले मी तुलाच फोन केला. आणि अगं आदिराला काय फरक पडणार आहे, तिच्या भावाच्या कंपनीमध्ये माझ्यासारखे कितीतरी लोक काम करतात. स्वानंदी म्हणते, रोहन हे बघ, तुमचं प्रेम आहे ना एकमेकावर, मग ह्यामध्ये तू बाकी का गोष्टी आणतोस? चल तिला आता पटकन फोन कर. आता रोहन आदिराला फोन करतो आणि आनंदात सांगतो, मला प्रमोशन मिळालं आहे, आता मी तुझ्या भावाला भेटू शकतो. आदिरा रडत म्हणते, आता काही उपयोग नाही त्या प्रमोशनचा, मला बघायला आज लोकं येत आहेत, मी सून होणार आहे वेगळ्या मुलाच्या घरची. रोहित म्हणतो, काय असं अचानक कसं? ती म्हणते, काय माहिती, मला तर काहीच कळालं नाही. तुला भेटायचं म्हणून सकाळी मी खूप आनंदात होते, तेवढ्यात मम्मा आली आणि मला साडी आणि काही ज्वेलरी दिली आणि मला म्हणाली हे घाल. मी नकार दिला तर मम्मा माझ्यावर जोरात ओरडली. मला नाही वाटत ती आता ऐकेल. रोहित म्हणतो, आणि तुझा समर दादा? ती म्हणते, समर दादा पडतो. इकडे पाहुणे घरी येतात पण समर काय पोहोचत नाही. मलिकाला त्याचा खूप राग येत असतो. ती सारखी दाराकडं बघते. ते लोक विचारतात, समर राजवाडे सर नाहीत का? मलिका म्हणते, समर येतोच आहे आता. सुष्मिता आणि तिची आई बाहेर गेलेले असतात. सुष्मिता अचानक रोड क्रॉस करायला लागते. समरची गाडी येते आणि तिला धडकते, पण ड्रायव्हर अर्जंट ब्रेक दाबतो. तिची आई मोठ्याने ओरडते, सुष्मिता. सुष्मिता म्हणते, मॉम I am okay, मला काही झालेलं नाही आहे. तिची आई पळते आणि आरडाओरडा करायला लागते. सुष्मिता म्हणते, मॉम मी ठीक आहे, मला काहीच झालं नाही. पण तिची आई म्हणते, शांत बस शांत बस, बघ केवढी गाडी आहे. ती आता मोठ्याने ओरडायला लागते, बघा बघा ॲक्सिडेंट केला, माझ्या मुलीला धडक मारली, हे श्रीमंत लोक अशीच असतात, आता मुलीला मला हॉस्पिटलला घेऊन जावं लागणार. ती एवढी गोंधळ घालायला लागते. समोर म्हणतो, हे बघा तिला काही झालेलं नाही आहे आणि मला जाऊ द्या, माझ्या बहिणीला पाहुणे बघायला येत आहेत. पण काही केलं स्वानंदीची आई काही ऐकत नाही आणि गोंधळ घालत असते. बघा बघा किती लागलं आहे. आता अधिरा सारखी समरला फोन करते. समर तिचा फोन बघतो आणि स्वानंदीच्या आईला म्हणतो, अहो प्लीज मला जाऊ द्या. पण ती ऐकत नाही. हे बघून आता समर मोठ्याने ओरडतो, वाद झाला आता, ते माझं खूप मोठं नुकसान केलं, आता तुम्हाला शिक्षा दिल्याशिवाय मी गप्प बसणार नाही. आता मात्र स्वानंदीची आई जाम घाबरते. इकडे आदिरा म्हणते, दादा उचल फोन, प्लीज उचल. असेच नवीन अपडेट जाण्यासाठी लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.